Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. अनुभव शिक्षा केंद्र वाशिम व विवेकानंद युवा मंडळ लाडेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने 10वी आणि 12वीमध्ये गुणवत्ता प्राप्त झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न. अनुभव शिक्षा केंद्र वाशिम व विवेकानंद युवा मंडळ लाडेगाव यांचा आगळावेगळा उपक्रम. वाशिम. अनुभव शिक्षा केंद्र वाशिम व विवेकानंद युवा मंडळ लाडेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा दिनांक 8/7/2022 रोजी जिल्हा परिषद विद्यालय कारमगाव येथे 10वी व 12वी परीक्षेतून गुणवत्ता प्राप्त झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव पुरस्कार सोहळा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये 10वी व 12वी नंतर पुढे काय करावे या संदर्भात युवकांना मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांना अनुभव शिक्षा केंद्राअंतर्गत शील्ड, प्रमाणपत्र व वृक्ष देऊन विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमामध्ये अनुभव शिक्षा केंद्राबद्दल माहिती देण्यात आली. तसेच कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून माननीय सौ अरुणाताई देशमुख प्राचार्य, प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय श्री चंद्रशेखर डोईफोडे जिल्हा परिषद सदस्य, माननीय श्री सतीश भगत अनुभव साथी, माननीय श्री विशाल ठाकरे उपसरपंच बेंबळा, माननीय श्री आशिष धोंगडे अनुभव शिक्षा केंद्र अमरावती वाशिम जिल्हा प्रशिक्षक या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. मार्गदर्शिका कार्यक्रमामध्ये युवकांनी आपलं ध्येयकडे वाटचाल करण्यासाठी यशाची पहिली पायरी गाठणे खूप महत्त्वाचे, या संदर्भात युवकांना मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय श्री घुलेसर यांनी केले, तर सत्कार सोहळा कार्यक्रमामध्ये रुईकर, राठोड, भोंडाने व सर्व शिक्षकवृंद या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन आशिष धोंगडे यांनी केले. अशा प्रकारे हा गुणगौरव सोहळा संपन्न झाला.
सगळ्या माहिती आली. आता एवढी कोण म्हणजे स्पर्धा वाढली तुमच्या याच्यामध्ये, खूप मोठी स्पर्धा वाढली. त्यामुळे या स्पर्धेत टिकण्यासाठी तुम्हाला एवढे पर्सेंटेज द्यावंच लागेल. मागच्या डेस्कसाठी जरी उदाहरण आशिष भाऊनी सांगितलं असेल, पण आता आपल्याला या स्पर्धेत टिकायसाठी मागं बसून जमणार नाही. आपल्यालाही यांच्या स्पर्धेत टिकायचं असेल तर यांच्यासारखा अभ्यास करावा लागेल. मी एक मॅडमला, आता मॅडमला एक प्रश्न पडला असेल की प्रत्येक विद्यार्थी येत होता सत्कारासाठी, मी त्याला एक प्रश्न विचारत होतो की तू कोणत्या गावाहून आला? हा याच्याचसाठी होता की मी पाहत होतो की इथं, कारण की कामरगावची जिल्हा परिषद ही 40 गावची माय माय आहे. ते 40
ती 88% गुण घेऊन प्रथम आलेली आहे विज्ञान शाखेमधून. ती आज उपस्थित नाही आपल्यामध्ये, परंतु दुसऱ्या नंबरवर कुमारी गौरी गिरीश काळे ही 82.33% गुण घेऊन या ठिकाणी द्वितीय आलेली आहे. तर आपण मी तिला आमंत्रित करतो की तिचा गुणगौरव श्री चंदूभाऊ डोईफोडे यांच्या हस्ते ट्रॉफी तथा वृक्ष आणि संविधान प्रस्ताविकेची प्रत देऊन त्यांनी सत्कार करावा. आणि मला असं वाटतं आता जोरदार टाळ्या वाजतात.
उभा होय बे. बस इथं उभ्यानं काढणं.
चांगला काम आहे की विद्यार्थ्यांचा फ्लो वाढतच चाललेला आहे आणि विद्यार्थ्यांना कुठे बसवावं सर आणि डेस्क बेंच कुठून आणावे, हा एवढा मोठा आमच्यासमोर सध्या प्रश्न आहे. आणि विद्यार्थी अक्षरशः आम्हाला रोज विचारायला येतात, भांडायला येतात, रडत येतात सर, किंवा मला डेस्क बेंच नाही बसण्यासाठी. एका वर्गामध्ये सर जवळपास 140 ते 120 विद्यार्थी आहेत सर. एका वर्गाची पटसंख्या फक्त 60 असायला पाहिजे आणि त्या ठिकाणी आमचे 120 ते 140 विद्यार्थी आहेत. तर हा आमच्यासाठी खूप मोठा प्रश्न आहे सर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.